नमस्कार, मी मारुती चिंतले, जयमल्हार सेनेचा राज्य सरचिटणीस आणि मराठवाड्याचा विधानसभा प्रमुख आहे. माझ्याकडे जबाबदारी आहे आणि मी धनगर समाजाच्या वतीनं, जयमल्हार सेना, मल्हार सेना सगळ्या आहेत संघटना, परंतु धनगर समाजाच्या वतीनं आपला जो महत्त्वाचा अस्मितेचा प्रश्न आहे तो म्हणजे धनगर समाजाचं STचं आरक्षण, आरक्षणाची अंमलबजावणी. ही अंमलबजावणी येत्या विधानसभेच्या अगोदर सरकारने करावी, अन्यथा आम्ही तिथं ढोल वाजवू. 13 सप्टेंबर रोजी विधानसभेच्या आमदार जे सदस्य आहेत विधानसभेचे, विधानसभेच्या आमदाराच्या घरासमोर, आमदाराच्या घरासमोर धरण्या, घरासमोर म्हणतोय मी, ऑफिस नाही, घरासमोर, घरासमोरच आंदोलन झालं पाहिजे. आणि ते आंदोलन करण्याच्या आधी त्याने लिहून दिलं पाहिजे. इतकं आंदोलन करतानाच लिहून दिलं पाहिजे, कटाकट कटाकट सांगतो तुम्हाला. आणि म्हणून मी विनंती करतो धनगर समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांना, महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना, जय मल्हार सेनेचे सरसेनापती लहुजी शेवाळेच्या आदेशाने, यांच्या आदेशाने एक